अलमट्टी उंची वाढीसाठी भूसंपादन राबवणार, कर्नाटक राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलाय. Kolhapur सांगलीवरील महापुराच्या संकटात यामुळे वाढ होणार. महाराष्ट्राच्या विरोधाला झुगारून अलमट्टी उंची वाढीसाठी कर्नाटकचे प्रयत्न सुरूच आहेत. अलमट्टी धरणाची उंची वाढल्यास Kolhapur आणि सांगली या परिसरामध्ये येणाऱ्या पुराचा धोका हा वाढतो. आपले प्रतिनिधी काशीनाथ या संदर्भात बोलण्यासाठी फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. काशीनाथ, आधी तर नेमकं काय निर्णय, नेमकी काय चर्चा सुरू आहे आणि त्या अनुषंगानं आता Kolhapur आणि सांगलीमध्ये जो पुराचा धोका आहे तो प्रचंड वाढणार आहे, धोक्याची घंटा आहे.
काल बेंगलोरमध्ये विधानसभा सभागृहात मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. या बैठकीत अलमट्टी उंचीवाढीसाठी भूसंपादनाचा निर्णय घेण्यात आला. या भूसंपादनासाठी आवश्यक एकूण सत्याऐंशी हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. तसेच दोन टप्प्यामध्ये भूसंपादन करण्याऐवजी एकाच टप्प्यात करण्याचा निर्णय घेण्यात आला असून एकूण चाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. यामुळे कर्नाटक सरकार अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यासाठी प्रयत्न सुरू केल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे सांगली, Kolhapur जिल्ह्यांना जो अलमट्टी धरणामुळे महापुराचा धोका जो आहे पुढील काळात वाढण्याची शक्यता आहे.
बरं, धन्यवाद काशीनाथ या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.